Nikhil Wagle Originalमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत. मी अर्थातच निखिल वागळे. आज आपण बोलणार आहोत शिंदे सरकारच्या नव्या भानगडींबाबत. सरकारचं डोकं ठिकाणावर आहे काय, असा प्रश्न आदरणीय लोकमान्य टिळकांनी विचारला होता. आता वेळ आली आहे की हा प्रश्न विचारायची, शिंदे सरकारचं डोकं ठिकाणावर आहे काय? सगळ्याच सरकारची डोकी कधी ना कधी बिघडतात, मग ती ठिकाणावर आणावी लागतात, टीका करून, फटके मारून, जनतेचा दबाव आणून. तशीच आता वेळ आलेली आहे की शिंदे सरकारच्या डोक्यामध्ये जी सत्तेची मस्ती गेलेली आहे ती उतरवण्याची. म्हणून आजचा माझा प्रश्न आहे, शिंदे सरकारचं डोकं ठिकाणावर आहे काय? आणि शिंदे सरकार म्हटल्यावर एकनाथ शिंदे तर येतातच, पण देवेंद्र फडणवीस येतात आणि अजितदादा पवारही येतात. तिघांच्याही डोक्यावर काही परिणाम झाला आहे का? त्यांच्या डोक्यावरचा ताबा सुटला आहे का? वाटेल ते ते का वागतायत, वाटेल ते कृत्य का करतायत, हे प्रश्न विचारण्यासारखे आहेत. मित्र, काल आपण चर्चा केली होती कल्याणचा गुंड आमदार गणपत गायकवाड याच्याविषयी. गणपत गायकवाडने पोलीस ठाण्यामध्ये शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यावर आणि त्याच्या एका सहकार्यावर 6 गोळ्या झाडल्या. हे दोघंही अजून हॉस्पिटलमध्ये आहे. एकाची प्रकृती अजून चिंताजनक आहे असं डॉक्टर सांगतायत. सरळ सरळ सरकारमधला हा संघर्ष होता, यादवी युद्ध होतं, कारण सरकारमधलेच दोन पक्ष एकमेकामध्ये मारामाऱ्या करत होते, गोळ्या झाडत होते. गुंडांना आसरा न देण्यातच कोणत्याही सरकारचं हित असतं, कारण एकदा गुंडांना आसरा दिला की गुंड सत्तेवर सवार होतात, सत्तेवर हिंदीमध्ये ज्याला म्हणतात हावी होतात, सत्तेचा लगामच हातात घेतात आणि स्वतःच सरकार किंवा सरकारी यंत्रणा चालवायला लागतात किंवा सरकारी यंत्रणेला एक्सप्लॉइट करायला लागतात. काल एवढी चर्चा झाली आणि माध्यमांमधून भरपूर चर्चा झाली. अजूनही पेपरमध्ये या गणपत गायकवाड प्रकरणाविषयी अनेक गोष्टी येत आहेत. आज एक बातमी आलेली आहे की शिंदे गटाचे 7 आमदार देवेंद्र फडणवीस यांना भेटले आणि त्यांनी या गणपत गायकवाडविषयी तक्रार केली. देवेंद्र फडणवीस यांनी काही ठोस आश्वासन दिलेलं नाही, नेहमीप्रमाणे गुळमुळीत आश्वासन दिलं. याचा अर्थ असा होतो की शिंदे गट आणि भारतीय जनता पक्षाचा आमदार गणपत गायकवाड यांच्यामध्ये संघर्ष जो पेटलेला आहे तो अजून नियंत्रणात येण्याची शक्यता दिसत नाही आहे. पण हे होत असतानाच शिवसेनेचे नेते संजय राऊत यांनी असा आरोप केला आहे, आज अत्यंत गंभीर आरोप आहे आणि त्यांच्या पाठोपाठ विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनीही आरोप केलेला आहे की एकनाथ शिंदे आणि त्यांच्या गटाचे गुंडांशी सर्रास संबंध आहेत, अजितदादा पवार यांचेही गुंडांशी संबंध आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या वर्षा बंगल्यातूनच या सर्व गुंडांना मॉनिटर केलं जातं असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केलेला आहे. संजय राऊत यांनी सामनाच्या अग्रलेखात आज म्हटलेलं आहे की शिंदे यांनी एक माजी पोलीस अधिकारी नेमलेला आहे आणि हा पोलीस अधिकारी या सर्व गुंडांना मॅनेज करतो, या सर्व गुंडांचं नियंत्रण करतो आणि या गुंडांचा वापर शिंदेंसाठी कसा होईल हे पाहतो. संजय राऊत यांनी नाव घेतलेलं नाही आहे, पण आपल्याला खात्रीलायक सूत्रांकडून माहिती मिळते की हा जो माजी पोलीस अधिकारी आहे त्याचं नाव इथे पहिल्यांदाच मी उघड करतोय, एका प्रकारची ब्रेकिंग न्यूज आहे म्हणा. संजय राऊत यांनी आरोप केलेला अधिकारी दुसरा तिसरा कोणी नसून तो मुंबई पोलीस दलातला बदनाम पोलीस अधिकारी प्रदीप शर्मा आहे. प्रदीप शर्माला शिक्षा झाली होती, तो बदनाम झाला होता, त्याच्यावर गंभीर आरोप झाले होते, त्यातून तो सुटला आहे. आता शिंदेनी त्याची आपल्या CMमध्ये अधिकृत किंवा अनधिकृत नेमणूक केली आहे. तो शिंदेंचा अजून अधिकृत OSD आहे की नाही हे माहीत नाही, परंतु तो OSDची सगळी कामं करतो आणि या सर्व गुंडांना मॅनेज करण्याचं काम तो करतो असा राऊत यांचा आरोप आहे. म्हणजे काय चाललंय बघा, जर मुख्यमंत्री शिंदे गुंडांना मॅनेज करण्यासाठी एक माजी पोलीस अधिकारी नेमत असतील आणि या गुंडांचा वापर आपल्या राजकारणासाठी करत असतील तर हे राज्यच गुंडांच्या ताब्यात गेलं आहे हे पुन्हा म्हणावं लागतं, कारण कालही मी म्हटलं होतं हे गुंड राष्ट्र झालेलं आहे, हा महाराष्ट्र राहिलेला नाही आहे. आणि पूर्वीच्या काळी राजकारणाच्या अपराधीकरणाची जी स्थिती होती त्यापेक्षा खूप वाईट स्थिती आता इथे उद्भवलेली आहे असं म्हणायला पाहिजे. म्हणूनच मला या सरकारचं नेमकं काय चाललंय, गुंडांच्या हातातच कारभार देतायत का, हा प्रश्न विचारावासा वाटतो. आणखीन काही गंभीर आरोप विरोधी पक्षनेत्यांनी आणि संजय राऊत यांनी केले. त्यांनी एक आरोप असा केला की श्रीकांत शिंदे मुख्यमंत्र्यांचा मुलगा जो स्वतःला सुपर CM समजतो आणि अत्यंत उद्धटपणे लोकांशी वागतो, या श्रीकांत शिंदेंच्या वाढदिवसाला खासदार आहेत ते आणि संसद रत्नही त्यांना पुरस्कार मिळालेला आहे. या श्रीकांत शिंदेंच्या वाढदिवसाला हेमंत दाभेकर नावाचा गुंड उपस्थित होता त्यांचं अभिनंदन करण्यासाठी. त्याचे फोटोही संजय राऊत यांनी ट्विटरवर टाकलेले आहेत, ते तुम्ही जाऊन पाहू शकता, फोटो आहेत कसे ते. आणि रोज एक फोटो संजय राऊत ट्विटरवर किंवा आपल्या फेसबुकवर टाकणार आहेत. हा जो हेमंत दाभेकर आहे हा कोण आहे ते मी तुम्हाला सांगतो. हा परवा जो पुण्यामध्ये खून झाला त्या शरद मोहोळचा साथीदार आहे. किशोर मारणे खून प्रकरणामध्ये हा हेमंत दाभे होता, सहभागी होता, त्याला जन्मठेप झाली आणि सध्या तो जामिनावर बाहेर आहे. जन्मठेपेची शिक्षा होऊन जामिनावर बाहेर असलेला गुंड मुख्यमंत्र्याच्या मुलाच्या वाढदिवसाला हजर राहतो, ही अत्यंत धक्कादायक घटना आहे. आणि संजय राऊत यांनी हे बाहेर काढलं म्हणून लोकांना समजलं, नाहीतर माध्यमांमध्ये याविषयी काहीही येत नाही. हेमंत दाभेकर नावाचा गुंड मंत्रालयामध्ये किंवा वर्षा बंगल्यावर त्याचा वावर असतो असा आरोपही करण्यात आलेला आहे. नंबर 2, एकनाथ शिंदेंबरोबर मंत्रालयामध्ये आणखीन एक गुंड सापडला, म्हणजे त्यांनी फोटोच काढून घेतला आहे, तोही फोटो आता सोशल मीडियावर आलेला आहे. या गुंडाचं नाव आहे निलेश घायवळ. निलेश घायवळ हाही अशा प्रकारे जामिनावर बाहेर आहे आणि त्याच्यावर सुद्धा गंभीर गुन्हे आहेत. तो मंत्रालयात जातो, तो मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयात जातो, मुख्यमंत्र्यांबरोबर फोटो काढतो, म्हणजे लाज शरम काही राहिलेलीच नाही आहे सर्व लोकांना. जामिनावर बाहेर असलेला गुंड अशा प्रकारे जर मुख्यमंत्र्यांच्या अवतीभोवती फिरत असेल तर सुरक्षेच्या दृष्टीनेही धोका आहे आणि एकूण राज्याच्या दृष्टीनेही धोकादायक परिस्थिती आहे. काय चाललंय या राज्यात असा प्रश्न विचारायला पाहिजे अशी ही अवस्था आहे. दुसऱ्या बाजूला शिंदेंची ही हे उपद्व्याप आहेत. शिंदे आणि त्यांचा मुलगा श्रीकांत शिंदे, तो कसा सुपर CM बनलेला आहे हे एकदा मी तुम्हाला सांगणार आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये सगळ्यांना माहिती आहे, आगाऊपणा त्याचा दिवसेंदिवस वाढतच चाललेला आहे, तो हाताबाहेर गेलेला आहे. कधीतरी त्याच्यावरही आपल्याला एक कार्यक्रम करावा लागणार आहे. तर अशा प्रकारे हेमंत दाभेकर आणि निलेश घायवळ हे दोन गुंड शिंदे पितापुत्राबरोबर फोटोमध्ये सापडलेले आहेत. आता शिंदे काहीतरी खुलासा करतील की आमचा काही संबंध नाही, ते आले तर आम्ही काय करणार वगैरे नेहमीप्रमाणे. पण तुमच्याकडेच गुंड मवाली कसे येतात? गुंड मवाली ज्यांच्याशी संबंध असतात, ज्यांच्याकडून फायदा होतो त्यांच्याकडेच येतात. आपल्यासारख्या मध्यमवर्गीय सरळमार्गी माणसांकडे येत नाही, ते लक्षात घ्या. दुसऱ्या बाजूला अजित पवारांचे उद्योग बघा. अजित पवारांचं स्वतःचं डोकं ठिकाणावर आहे की काय आहे की नाही अशी विचारायची खरं म्हणजे परिस्थिती आहे. कारण रोज उठून ते आपल्या काकांविरुद्ध काही ना काही बोलत असतात. परवा बारामतीमध्ये त्यांनी अत्यंत निर्लज्जपणे माझी शेवटची निवडणूक आहे वगैरे असं म्हणू नका असं काकांना उद्देशून म्हटलं. ज्या काकांनी यांना राजकारणात उभं केलं, पूर्ण करिअर उभं केलं, नाही तर ते अजितदादा पवार कुठे जिल्हा परिषदेत राहिले असते कळायला मार्ग नाही. त्या काकांच्या मृत्यूची वाट अजित पवार बघतायत असा आरोप झाला, अशी टीका झाली. तर असे हे अजित पवार ज्यांचा पूर्णपणे तोल सुटलेला आहे आणि ज्यांना मानसोपचार तज्ज्ञाची गरज आहे असं माझं मत आहे. सत्तेमध्ये गेल्यावर मुख्यमंत्रीपद नाही मिळाले तर कदाचित डोक्यावर परिणाम होत असेल म्हणून अजित पवार आपल्या काकांविरुद्ध असे बोलत असावेत असा माझा ग्रह आहे. तर हे अजित पवार परवा आसिफ शेख, ज्याला आसिफ दाढी असं म्हणतात, या गुंडाला भेटले.
पुणे जिल्ह्यामध्ये. या गुंडावर 2021 साली 8 गंभीर गुन्हे होते आणि त्याच्यामध्ये <coughs> खुनाच्या प्रयत्नापासून खंडणीपर्यंत सर्व गुन्हे होते. तर या आसिफ दाढीला अजित पवार कशासाठी भेटले? कुठच्या परिस्थितीत मदत पाहिजे होती त्यांना? आणि पुणे जिल्ह्यातले जे गुंड आहेत त्यातला तो शरद आता जो ज्याचा खून झाला तो जरी आता भाजपबरोबर असला तरी याच्यापूर्वीचे सगळे गुंड हे राष्ट्रवादीबरोबर होते हे लक्षात घ्या. बाबा बोडके असेल, गजा मारणे असेल, हे सगळे राष्ट्रवादीच्या तंबू खालून गेलेले आहे हे विसरू नका. त्यामुळे आता हे नवे गुंड अजितदादा इलेक्शनसाठी जमा करत असतील असा आरोप आहे, असा संशय आहे. गंमत म्हणजे स्वतः गुंडांना भेटणारे अजितदादा, त्यांचा मुलगा पार्थ पवार तोही आता डेस्परेट झालेला आहे, त्याला मावळमधून निवडून यायचं आहे, लोकसभा खासदार व्हायचं आहे, त्यांनीही गुंडांच्या भेटी घ्यायला सुरुवात केलेली आहे. तो काही दिवसापूर्वी गजा मारणे या खतरनाक गुंडाला भेटला आणि जेव्हा अजितदादांना विचारलं की तुमचा मुलगा अशा गजा मारणे नावाच्या एका खतरनाक गुंडाला भेटला, तेव्हा अजितदादा म्हणाले त्यांनी चूक केली वगैरे. मग जर मुलाने चूक केला आहे तर तीच चूक अजितदादा या आसिफ दाढीबाबत का करतायत? संपूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये हे गुंडगिरीचं साम्राज्य पसरलेलं आहे. मी मागेही तुम्हाला सांगितलं, मुंबईचा माफिया वेगळा आणि पुण्याचा माफिया वेगळा. मुंबईचा माफिया हा दाऊद इब्राहिमच्या काळापासून स्मगलिंग माफिया आहे. पुण्याचा माफिया हा जमीन व्यवहारातून निर्माण झालेला हा माफिया आहे. आणि हा सर्व माफिया राष्ट्रवादी काँग्रेसने, विशेषतः अजित पवारांनी वेळोवेळी वापरलेला आहे. त्यानंतर आता शरद मोहोळला BJPवाल्यांनी वापरलेला आहे. त्यामुळे फडणवीसांना सुद्धा याची जबाबदारी टाळता येणार नाही. आता लोकसभेच्या निवडणुका येतील, कोणाला तिकीट देणार यामध्ये BJPमध्ये जरा स्पर्धा आहे. मुरलीधर मोहोळना तिकीट देणार जे पूर्वी महापौर होते, की सुनील देवधरना तिकीट देणार? आणि मग तिकीट दिल्यावर या गुंडांचा वापर कसा करायचा झोपडपट्ट्यातून वगैरे, याची एक रणनीती BJPमध्ये सुद्धा बनवली जाते अशी बातमी आहे. देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आहेत, या गुंडगिरीच्या एकाही प्रकरणामध्ये ते हस्तक्षेप करत नाही आहेत, शिंदेना काही सांगत नाही आहेत, अजित पवारांना काही सांगत नाही, स्वतःच्या पक्षाच्या गणपत गायकवाडला सुद्धा काहीही सांगत नाही आहेत. देवेंद्र फडणवीस यांचं अधःपतन किती झालं आहे बघा. पूर्वी तत्वाच्या गप्पा मारायचे, पूर्वी साधनसूचितेच्या गप्पा मारायचे आणि आता सरळ सरळ गृहमंत्री म्हणून गुंडांना संरक्षण देण्याचं काम ते करतायत. आणखी एक प्रसंग, आज मुंबईमध्ये वकील संघटनांचं धरणं होतं, राहुरीला एक प्रकार घडला त्याविषयी.
राहुरीला एका वकील पतीपत्नीचं अपहरण झालं आणि त्यांचा खून करण्यात आला. त्यांचं नाव आहे ॲडव्होकेट राजाराम आढाव आणि ॲडव्होकेट मनीषा आढाव. कोणी केलं हे अपहरण आणि कोणी खून केला? तर स्थानिक नागरिक नाव घेतलं आहेत आमदार संग्राम जगताप यांच्या टोळीचं. आमदार संग्राम जगताप यांच्यावर गंभीर गुन्ह्याचे आरोप आहेत, लोकांना धमक्या देण्यापासून इतर गंभीर गुन्हे. तर या संग्राम जगताप टोळीचं नाव घेत आहेत आणि ही संग्राम जगताप टोळी ही सुद्धा अजितदादांची संबंधित आहे हे लक्षात घ्या. राहुरीसारख्या भागामध्ये वकील दाम्पत्याचं अपहरण होतं, खून होतो. आज वकील जेव्हा धरण्याला बसले मुंबईत येऊन, तेव्हा त्या धरण्यावर पोलिसांनी लाठीमार केला आणि मुख्यमंत्री शिंदे या वकिलांची भेट घेण्याऐवजी ते आपल्या घरातल्या एका वाढदिवसामध्ये गर्क होते. अजिबात महाराष्ट्राकडे लक्ष नाही. खूप खोके मिळालेले आहेत, त्यामुळे ते आनंदी आहेत. नशिबात कधीच नव्हतं ते मुख्यमंत्रीपद मिळालेलं आहे, त्यामुळे ते आदी आहेत, आनंदी आहेत. पण हा आनंद अशा प्रकारचे जे गुंड आहे, गुंडांची सोबत जी आहे, गुंडांची जो सोबत करतो ना त्याच्या हाताला सुद्धा रक्त लागतं आणि एक दिवस गुंडाने मारलेली गोळी त्याच माणसाच्या छातीत घुसू शकते हे लक्षात ठेवा. असंगाशी संघ करू नये म्हणतात, तसा हा असंगाशी संघ आहे जो शिंदेसुद्धा करतायत, अजितदादासुद्धा करतायत आणि आपले गृहमंत्री म्हणजे महाराष्ट्राच्या इतिहासातले सर्वात बेकार गृहमंत्री देवेंद्र फडणवीस हे या सगळ्यांचं प्रोटेक्शन करतायत, हे या सगळ्यांना आशीर्वाद देत आहेत. कारण त्यांनाही माहिती आहे की अशा प्रकारे गुंडगिरी केल्याशिवाय आपण जगू शकत नाही किंवा आपण निवडणुका जिंकू शकत नाही. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी आणखीन काही गंभीर आरोप केले आहेत सरकारवर. त्या आरोपांचा पाठपुरावा पुढच्या काळात मी करणार आहे, पण आरोप काय तुम्हाला सांगून ठेवतो. वडेट्टीवारांचा असा एक आरोप आहे की या सरकारमध्ये एक मोबाईल घोटाळा झालेला आहे. अंगणवाडी सेविकांना मोबाईल द्यायचे म्हणून 1 लाख मोबाईलची ऑर्डर दिल्लीतल्या एका कंपनीला दिलेली आहे. याच्यामध्ये मोठ्या प्रमाणावर कमिशनबाजी झालेली आहे असा आरोप विजय वडेट्टीवार यांनी आज केलेला आहे. त्यांनी कागदपत्रसुद्धा पत्रकारांना आपण देणार आहोत, आपल्याकडे आहेत असं सांगितलेलं आहे. नंबर 2, महाराष्ट्रात उत्तर प्रदेशप्रमाणे एक साडी घोटाळासुद्धा जन्म घेतोय. इलेक्शनच्या तोंडावर गरीब महिलांना लाखो साड्या वाटण्याचा विचार शिंदे, फडणवीस आणि पवार करतायत. मी आठवण करून देतो, पूर्वी उत्तर प्रदेशात हाच उद्योग भाजपने केला होता लखनौमध्ये, आणि तेव्हा त्या साड्या घ्यायला एवढी चेंगराचेंगरी झाली की अनेक